हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. हरी हरी. बालकांडातील 9वा अध्याय चालू आहे. भगवंताचं असणारं वैराग्याचं निरूपण ह्या ठिकाणी चालू आहे. हरी हरी. श्रीरामचंद्राय नमो नमः. सन्मुख देखोनी श्रीराम विश्वामित्राचा मनोधर्मा सुकावनी सप्रेम आनंदे परम बोलता. आजी माझे सार्थक कर्म, आजी माझा सफळ धर्म, आजी माझे पूर्ण काम. राये श्रीरामा यज्ञार्थ दिदला. ऋषी म्हणे श्रीरामासी चाल जाऊ माझ्या आश्रमासी, सिद्ध पाववी स्वधर्मासी. तू सर्व कामासी निजमोक्ष. राम म्हणे ऋषी समर्था, काही पुसेन मनोगता, कृपा करावी कृपावंता, मी तत्वता वचनार्थी. देह तव अत्यंताशक्त, देह कर्म तेही नाशवंत, कर्मफळ ते अक्षयभूत. क्षयभूत सुख कोण येत देह संगे. देह लोभे आर्तभूत, जो विषय सेवित तो तत्काळ विता होत. सुख कोण येते देह संगे. देही काळ लागला नित्य, क्षय करे अहोरात्र. शेकी भोगई जन्म मरणावरता. सुख कोण येत देह संगे. देह शुद्धेचा मारा नित्य, तृष्णा पिढे जीवनार्थ. देही देह भय निभ्रांता, सुख कोण येते देह संगे. ऐसे स्वप्नी साचार, देह तो दुःखाचा डोंगर. देह कल्पाचा सागर, देह तो महापूराती तृष्णेचा. देह नित्य मूत्राची नहानी, देह तो नरकाची खाणी. देह तो पोहो नखा घाणी, रोगाची श्रेणी हा देह. देह संदेहाचे सोलिवा, देह अहंकाराचे ओतिवा, देह विषयाचे भरिवा. कुर्मीचे पेव तो देह. देह द्वंदाची निज धरणी, देह दुःखाची निज निशाणी देह विकल्पाची पूर्ण भरणे अरिष्टाची तो वारणे देह. देह आसेचा कळवळा देह अहंकाराचा अंगवळा देह ममतेचा सोहळा विकाराचा मळा तो देह. देह अविद्येचे अधिष्ठान देह संकल्पाचे साजरे वन देह मोहकाचे मोहन मुख्यत्वे अज्ञान तो देह. देह कामाचा पर्वत गुडा देह क्रोधाचा अवघड गडा देह लोभाचा दुस्तरा गड विनाशाचा मठ तो देह. देह पवित्र तेचे मुळ देह कुच्छळा ती कुच्छळ देह मंगळा मंगळ मुखे विठाल तो हा ध्येय. पहा जो उत्तम पदार्थ आहे देह लोभे तो भोगता खाये याम मात्रे विष्ठा होय हा देहाचा पाहे परिपाक. याम मात्र न लागता देख तत्काळची होतो मख नरक हुनी अधिक चिळसदायक देह संग. नित्य विषय सेविता पूर्ण नित्य नवी वाडे वनवन कल्पांती तृप्ती नोहे जाण सुखी कोण देह संगे. सुधा नित्य पिढी शरीरी तृष्णा पिढी ती तेची परी निद्रा सर्वता मूड करी ऐसा देह संग माझारी सुख कोण. त्या देहाची उत्पत्ती ते मी सांगेन स्वामी प्रती अपवित्रा पवित्र मूर्ती देह संगती सर्वार्थी. रजसोलेचा लागता पालो सचेल स्नानाचा उद्भव त्या शुद्ध शुद्धाचा ओतीव देह अपवित्र पाहो समूळे. रजसोला शुद्ध चौथे दिवसी तो विटार राहिला गर्भासी तोची वाढोनी नौ मासी करे गोत्रासी सुतचिकी. विटाळे देहाचे संभूती विटाळे देहाची उत्पत्ती विटाळे देहाची शांती देह भस्मांती सुतकर आहे. देहाच्या अस्थी आणि राखा गंगोदकी गालिता देखा देता पिंड तिळोदक तरी देह सुतक सुटेना.
देह तो मुख्यत्वे विटाळ देह तेची दुःख प्रबळ आता गर्भ दुःखाचे कल्लोळ विषेद विकळ अवधारा. रजसोलेचे पूर्ण रुधिर तेथे पित्याचे रेत मात्र तेची गोठवणी होय शरीरा मुख्य पवित्र देह संग. जननी जठरी अग्निमाझारी विष्ठेच्या दाथरावरी मूत्रांच्या साधना भितरी 9 मासावरी उकडीजे. जठराग्नीच्या तोंडी उकडता गर्भाची उंडी रस मुसावोनी होय पिंडी अष्टांगाची कांडी येते. विष्टाले पचौकडे नाकी तोंडे जंतु किडे ते दुःख भोगिता जीवरडे अति चरफडे तळमळे. तोच्या नाही गर्भखोळी तो मातेसी होते डोहाळे. कटवल्ल मल लवण सेविते वेळे स्रवंग होरपळे गर्भाचे. त्रिकाळ भोजन मातेसी त्रिकाळ दुःख ते गर्भासी भोगिता होय का साविसे कोणापासी सांगेल. तेथे नाही वायूचे आगमन नाही मायदाईचे शांतवन नाही रज सोजनाचे समाधान दुःखे संपूर्ण अति दुःखी. ते काळची त्याची यथा नेनती ते माता पिता ते नाही नाभी म्हणता पली दुःखिता पण भोगी. प्रसूती काळाती अटक गुदद्वारी अधोमुख योनी द्वारा नावया देख परम दुःख उत्पादी. प्रसूती वाताती प्रबळ स्रवांगी लागे कची कळ योनी द्वारी करी तळमळा प्रसूती तत्काळ होईना. वेनेवरी येता विणा दुःख होय दोघा जण मातेसी न सावे वेदना गर्भ घोळना ते काळी. ते काळी विचार करी पूर्ण आता जन्मल्या आपण विषय सेविता गर्भी गमन ते विषय सेवन करेना.
सद्गुरु शिर घोणी शरण निर्दाळोनी अभिमान निवारीन जन्म मरण ते आठवण विसरे देही. गर्भजन्मे बाहेर पडे सोहंभाव तत्काळ उडे कोहम भावे दीर्घ रडे जन्मल्या पुढे सुख काय. जन्मकाळ पासोनी दे कायुष्य जातसे अमोलिका या लागी जो तो पुशे जात कोणी राहत पुशेना. देहासवेची जात का खंड लागले आवश्यक या लागी सकळ लोक मरण धाक वाहती. मरणा मर्यादा नाही देख गर्भी गर्भपाताची दुःख दुःख उपजताची सटवीचा धाक कोण सुख जन्माचे. बाळपणीच्या दुःख शोका संकेत्वे ने लेखा तेही सावधान ऐका निज नरका स्वे भक्षी. ज्या ज्या ठायाचे घेऊ नये नाव जो दाखवू नये सोमेव त्या योनीद्वारे संभव कोण गर्व गौरव जन्माचा. लाळ थुंका विष्ठा मूत्र त्या माझी सदा सदा पचत तोची स्मेस भक्षित बाळपणी ते सुख कोण. उदरवेथा करी रुदन माता मुखी घाली स्तन निजवेथा न सांगे पूर्णा सुख कोण बाळत्वई. दात दोन्ही दाडा डोळे निगती सात सात महिन्या काळे पणे दुःख उमाळे बाळपणी फळे सुख कोण. बाळपणी दुःखा सोसते ते नाही सुखाचा लेस तैसेची तारुण्य ही देख दुःखदायक पुरुषासी. तारुण्याचा ती आघात निशेष बुडवी निज स्वार्थ काही नाठवे परमार्थाती उन्मत विषयार्थी. शिनोनी विषय करिता पूर्ण नित्य नैवी वाडे वनवन इंदनी खवळे हुताशन तेवी विषय दारुण गर्भत्वे. नित्य विषय सेविती परे कदा काळी नव्हे तृप्ती. आयुष्य गेले गेले हातो हाती हे तो तारुण्य प्रतिलक्षण. वाढविता विषय सोस नित्य आयुष्याचा होयनास परमार्थ पडे ओस.
नाही सुखलेस तारुण्या माझी. आयुष्याचा नित्य घात निशेष नासे प्रमाद तो हा विषयाचा संगात. तारुण्यात मुसमुसी तारुण्याच्या पोटी अनेक दुःखाची कोटी लावी योषिता पाठी धनधान्य दृष्टी लोपते. तारुण्याच्या वाटा अभिमानाचा चढे ताठा अकर्माचा फुटे फाटा गर्वाचा मोठा फुगारा. मी एक चातुर्य संपन्न मी एक स्वयंपाकी सुब्राह्मण मी एक समर्थ सग सदन पवित्र पूर्ण मी एक जगावघे अपवित्र मीच एक श्रेष्ठ पवित्र. हा तारुण्या माझे विचित्र घातक सूत्र अभिमानी. स्त्री तरी अस्ति मांसाचा कोथळा स्त्री केवळ विष्ठेचा गोळा. स्त्री वस वस्ती स्थान विटाळा नरक सोळा विषया संगे. ऐसिया स्त्री संगा पासे तारुण्ये पुरुष करे दासे. अखंड सेवी तेसी त्याची दशा ऐसी अवधारा. तारुण्ये माकड स्त्री पुढे ती नाचवी तैसे उडे ती पाडी तेथे पडे नाचवी रोकडे निज छंदे. तारुण्ये रासभ स्त्री पासी तिचा घरोबा वाहे सिसी. तारुण्ये स्वान स्त्री आज्ञेसी लाविल्या वसवसी सुरदाते. तारुण्ये मांजर स्त्री घरावासी म्याव म्याव करे पायापासी. चाटावया स्त्री अधरामृतासी आहारनिसी टोकत. तारुण्ये उंदीर स्त्रियेच्या घरी अष्टोप्रहर छिद्र कोरी देखता लपे छिद्रा भितरी तारुण्यावरी सुख काय. तारुण्ये लुलूप विषया पासी तारुण्ये स्त्री कामाची दासी. तारुण्ये गर्वे मुसमुसी तारुण्यासी सुख काय. तारुण्याची ऐसी गती सुख कैचे होईल वार्धक्या प्रती. त्या वार्धक्याची निजस्थिती ऐका निश्चिती सांगेन. वार्धकी नाथिल्या याधी वार्धके नाथिल्याधी वार्धके भ्रंशे बुद्धी सुखत्री शुद्धी ते ते कैचे. जरेचे भये भुवसा जरा नासी शरीराभास.
धाके पालटती के सुखाचा लेस तेथे नाही. वार्धके ते केवळ पाप तेणे सर्वांगी उठे कंप. भेने बोले हाले लपलप शब्दाचा पोचट प्रलाप होय. वार्धके देखोनी येता समूळ पळती होय दाता क्षीण होय इंद्रिय सत्ता. सुखाची वार्ता तेथे नाही. तारुण्यापासी समस्त विता जे कांता भोगी समस्त तेची मुख होय वार्धक्यात. हा वार्धक्याचा येथे बडिवार. वार्धकी जरेचा अन्न तरी खावयाची तृष्णा घन. वरदाचे सदा संचित मन सुख कोण वार्धकी. वार्धकी शोक समूह वार्धकी ममता भुव. वरदाचे बाळे बाऊ हा सुख गौरव वार्धकी. बाईल नायके बोला बाळे दाविती वाकुल्या. जो तो चेष्टवी मुला जठरा जरा जरठा खवळवितो विनोदे. जरेचे बळ भौवसा जवळ बैसेना माणूस. खोकला लागे भौवसा भवते बळ चिडानी. जरा जर्जर कल्लोळे शरीराची शक्ती पळे. डोळे होती सरकाळे तोंडे हुनी लाळ गळे उरावरी. मरणे यापिले शरीर तरी मने माझे स्त्री माझे घर माझे नातू माझे पुत्र ही ममता फार सोडिना. जरी घातला अर्ध जळी तरी स्त्री पुत्र न्याहाळी. नातवंडे आणारे मज जवळी ममते मेळी ध्यांता. नरदेहीचा आयुष्य सारा विषय लोभे केला मातेरा. परलोका पडला चिरा नरकद्वारा करी गमन. देह बुद्धीच्या कलोळी मोहममतेच्या महाज्वाळी परमार्थाची झाली होळी. वरथा खन रौंदळी नरदेहा. देही अर्थ विषय सुख देह नाशिले स्वर्ग सुख देह वंचिले मोक्ष सुख केवळ दुःख देह संगे. शतवर्षे विषय शक्ती एकाही इंद्रिया नहे तृप्ती. उत्तमायुष्या झाली माती केवळ अधपाती देह संगे. देह संगा माझी सुख मानिती ते केवळ मूर्ख. देह संग ते केवळ दुःख गर्भ नरक भोगवी.
श्रीराम म्हणे गुरुनाथांगी ध्येय अहंता नांदता सुख कोण राज्ये भोगार्था विषय स्वार्था सुख काये. अहंकार ऐसा वैरी बसला असता उरावरी सुख नायो संसारी. निज निर्धारे निश्चयो अहंकार जडला जीवी तो साधनी निगोनी गोवी अहंकार हा जीवभावे उघड नागवे जगाते. मुख्य बाधक अहंता तिसी सहाय्य झालिया ममता. अहम ममता न जिनता सुख सर्वता सेना. झालिया शुद्ध शास्त्र श्रवणे उभय भोगायसा देखणे. जे भक्षोनिया वमने आता चिका सुने वमोनी गेले. वमना ते स्वे भक्षी स्वान तैसा इह भोग संपूर्ण तो भोगी वांछिती सज्ञान. ते ज्ञाते पण लौकिकी सटवले. अहंकार तो मुख्य वैरी विषय लोभ चढला श्री तेने संसार दुस्तर भारी. निज निर्धारी ऋषीवर्या या लागी न नरसे अभिमान तो मी न करी रसपान न करी मिष्टान्न भोजन न करी परिधान दिव्य अंबरे. मी न करी क्रिया कर्माचार कर्म केवळ शरीराधार. ते ते संचरे अहंकार मी पवित्रा ती श्रोत्री. जेने पाविजे ब्रह्मप्राप्ती ऐसी असेल जरी युक्ती ते सांगावे मज प्रती कृपा मूर्ती ऋषीवर्या. मज नसेल अधिकार तरी तुम्ही संत सर्वाधार सत्संगती दिनोद्धार. हे वृद्ध साचार संताचे चंदनाचे संगती खैर धामोडे चंदन होती तेवे संताचे संगती ब्रह्मप्राप्ती दिनासी. ऐसे बोलो निरघुनाथ उगाच राहिला तटस्थ ऋषी राजा आणि लोक समस्त झाले विस्मित ते काळी. श्रीराम वैराग्ये समेळी ऋषीश्वर दाटले भुतळी सिद्ध दाटले नभोमंडळे मुमुक्ष ते काळी चातक झाले. वैरागे बोलिला रघुनाथ तेने झाले सुर नर तटस्थ सिद्धच्या काटले समस्त झाले स्मित सुरवर.
ऐकोनी श्रीरामाची गोष्टी सुख झाले सिद्धाच्या पोटी तीही केली पुष्पवृष्टी वृष्टी श्रीराम मुकुटी स्वानंदे. नबी सिद्धाचा जय जयकार भूतळी गर्जती ऋषीश्वर जय जयकार करती नर सुखे निर्भर सभा झाली. सिद्ध बोलती स्वानंदता ऐसे न ऐको हे वैराग्य वार्ता आमही त्रिलोकी हिंडता श्रीरामे तत्वता सुखी केले. एव सिद्ध स्वानंदेसी आले दशरथाचे सभेसी ऋषी राम संवादेसी त्या भुयासी परिसावया. वशिष्ठ विश्वामित्र दोन्ही आणि सिद्ध साधक मुनी राये पूजले संतोषोनी हर्षे मनी निर्भर. स्वयोनी रघुनाथ सिद्ध पूजले श्रद्धायुक्त ऋषी पूजले समस्त पूजला दशरथ परमार्थ बुद्धी. सूर नर ऋषी सिद्धगण सभा बैसली सावधान एका विनवी जनार्दन श्रोते ब्रह्मज्ञान अवदारा. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरे. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे बालकांडे काकातिका श्रीराम वैराग्य निरूपणम नाम नवमो अध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम. हरी हरी ओम तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम. शांती शांती शांती.